रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला शुक्रवार विशेष देवीचे अंबाबाईचे जबरदस्त अगदी सहज म्हणता येणारे भजन ऐकवणार आहे. भजन खूप धडाकेबाज आहे, ठेक्यात आहे, तुम्हाला आवडेलच. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची गरात्र, चांदणं पडल डोंगरात, दिवटी पेटून हातात, सारा आनंद देवळात, गळ्यात कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, गळ्यात कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, वाट पाहते भक्ताची, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकाच गलेन तिला नाही ग त्याची वान, साडी चोळीचा मान देती अंबाला नेऊन, सडा पडलाय कुंकाचा त्या डोंगर घाटात, सडा पडलाय कुंकाचा त्या डोंगर घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. गाडी जपून घुंगराची, गाडी झुपून घुंगराची, गाडी झुपून घुंगराची, वाट धरली डोंगराची, ओढ मनात देवीची, केली तयारी मी जाण्याची, साऱ्या मिळून जाऊ ग या जत्रेच्या सोहळ्यात.
साऱ्या मिळून जाऊ ग या जत्रेच्या सोहळ्यात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.